जय जय रघुवीर समर्थ. जगी पाहता देव हा अन्नदाता, तया लागली तत्वता सार चिंता, तयाचे मुखी नाम घेता फुकाचे, मना सांग पारे तुझे काय वेचे. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा हा श्री समर्थ रामदास स्वामी विरचित मनाच्या श्लोकांचा जो आपण चिंतनात्मक मागोवा घेत आहोत. सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक त्र्याण्णव याचं चिंतन पाहणार आहोत. समर्थांनी गेल्या श्लोकामध्ये आम्हाला एक अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावायला सांगितली की अति आदरे सर्व ही नामघोषे. अत्यंत आदराने भगवंताचा हा नामघोष, त्याचं संकीर्तन कर. काय होतं त्याने? गिरी कंदरे जाई जे दुरी दोषे. तुझ्यातले दोष हे सगळे कुठेतरी पर्वत राशींमध्ये, गुहांमध्ये दडल्याप्रमाणे लपून राहतील बघ. हरी तिष्ठ तू तोषला नाम तोषे. तो हरी तिथं तिष्ठत उभा राहील तुझ्याकडं पाहत. पण त्यासाठी काय कर? विशेषे हरा मानसी राम पिसे. माझ्या महादेवाला ज्याप्रमाणे या भगवंताच्या नामाचं, त्याच्या या सगुण रूपाचं वेड लागलंय ना, त्याप्रमाणे तुला त्याच्या रूपाचं, त्याच्या नामाचं वेड लागलं पाहिजे, या रामभक्तीचं वेड लागलं पाहिजे.
सज्जनो, गेल्या श्लोकामध्ये हरी तिष्ठ तू तोषला नाम तोषे यामध्ये एक आणखीन सुंदर भावार्थ गुरुकृपेने आत्ता सहज चिंतनामध्ये आला. बघा, माझा राम जेव्हा तिष्ठत उभा राहील तेव्हा तो आपल्या धनुष्य आणि बाणांच्या सकट तिथं तिष्ठत उभा राहतो. बरं, तुम्ही त्याच्या संकीर्तनामध्ये त्याला गाताना स्वतःचा देहभाव विसरून गेलाय. कदाचित तुमच्यामधले काही दोष त्यावेळेला चित्तामधले वरती येतील तुम्हाला त्रास देण्यासाठी. त्यावेळेला तो तिष्ठत उभा असलेला राम लगेचच आपल्या या बाणांच्या आधाराने त्या दोषांना पळवून लावेल, त्यांना संपवून टाकेल. माझा राम उगीचच धनुष्य बाण घेऊन उभा नाही राहिलेला. तो राम बाण आहे, तो नाम बाण आहे, तो तुमच्यातल्या दोषांचं परिमार्जन करणारा आहे. निश्चित समजा तुमचं वृत्त्यंतर घडतं नामाने. तुम्ही जसे पहिले होता त्यापेक्षा कितीतरी पटीने वेगळ्या पद्धतीने तुम्ही स्वतःला अनुभवायला येऊ शकता. ते केवळ घडतं या भगवंताच्या नामघोषाने, त्याच्या संकीर्तनाने, त्याच्या स्मरणाने. सज्जनो, त्यामध्ये समर्थांनी आम्हाला एक शेवटची गोष्ट सांगितली की ते वेड लागलं पाहिजे. विशेषे हरा मानसी राम पीसे. किती सुंदर शब्द आहे ना, राम पीस. हे राम पीस ज्यांना ज्यांना लागलंय ना सज्जनो, त्यांनाच हा आत्मसाक्षात्कार झालाय. हे राम पीस माझ्या समर्थांना लागला तेव्हा नारायणाचे समर्थ झाला, तेव्हाच आमच्या गणूचे ब्रह्मचैतन्य झाले. हे सगळं वेळ लागल्याशिवाय घडू शकत नाही. बघा, आपण म्हणाल, दादा आम्हालाही वेड लावावं असं वाटतं, पण काय करावं, या वेडासाठी लागणारी आमची ऊर्जा कमी पडते. कुठं जाते आमची ऊर्जा, कुठं वाटली जाते ही ऊर्जा? त्याचं आज समर्थ आम्हाला चिंतन सांगतायत. जगी पाहता देव हा अन्नदाता. जगामध्ये जर आपण नीट विचार करून पाहिलं तर या जगामध्ये केवळ एकच अन्नाचा दाता आहे आणि तो म्हणजे भगवंत. त्या भगवंताने या अन्नाची निर्मिती केली म्हणून आज हे जग चालू आहे, ही सृष्टी आपला क्रम चालू ठेवू शकते. मग आता एवढ्या जीवांच्या तोंडामध्ये दाणा पडण्यासाठी खरं तर कोणाला चिंता लागली पाहिजे? लागली पाहिजे चिंता भगवंताला की अरे हे कसं दररोज पीक येणार, कसं हे पीक लोकांच्यापर्यंत पोहोचणार, कसं त्यांच्या शरीरामध्ये ते अन्न प्रवेश करणार, कसं त्याचं पौष्टिक मूल्य शरीराला मिळणार, कसं ही सृष्टी चालणार.
आणि खाद्य काही केवळ धान्य रूपातच नाहीये, हा प्राणवायू आहे, होय की नाही? हा सूर्यप्रकाश आहे. किती सिस्टम्स आहे तो या जगामध्ये. मी मध्यंतरी वाचत होतो की ही पृथ्वी अजूनही काही कोटी किलोमीटर जर पुढं गेली किंवा काही हजार किलोमीटर जर सूर्याच्या दिशेने गेली तर या सृष्टीवरती अस्तित्व राहू शकणार नाही, सगळं जळून खाक होईल. आणि जर मागं गेली तर तेवढीच थंडगार होईल. म्हणजे सृष्टीला नियमन करण्यासाठी या पृथ्वीला त्याच अंतरामध्ये राहणं गरजेचं आहे. बरं, मग त्याला त्याच अंतरावरती ठेवण्यासाठी त्याला इक्वल आणि ऑपोजिट असा चंद्रमा ठेवलाय की ज्याच्या गुरुत्वाकर्षणामुळं पृथ्वी थोडीशी टिल्ट होते, त्यामुळं पृथ्वीवरती ऋतुमान येतं. एकच ऋतू राहिला असता पृथ्वीवर तरी देखील जीवांना जगणं अवघड गेलं असतं. मग तो सूर्यप्रकाश असा येतो, मग त्या सूर्याची अतिनील किरणं या पृथ्वीवरती थेट येऊ नयेत म्हणून एक ओझोनची लेअर केलेली आहे. त्यातून ती सूर्यकिरणं आपल्यावरती अशा पद्धतीने येतात की ज्याने जीव जगू शकेल. बरं, या पृथ्वीवरती कुठलाही ग्रह येऊन आदळू नये म्हणून गुरुत्वाकर्षण नावाचं एक संरक्षक कवच या पृथ्वीच्या भोवती ठेवलंय. त्यातून येणारी वस्तू जळून खाक होऊन जाते, पोहोचूच शकत नाही पृथ्वीपर्यंत. बरं, पृथ्वी हा एकमेव असा ग्रह आहे ज्याच्यावरती प्राणवायू आहे, त्यामुळे जीव श्वास घेऊ शकतात. या पृथ्वीवरतीच पाणी आहे. बघा, आमचे संशोधक पाणी शोधण्यासाठी कुठं कुठं जात आहेत ग्रहांवर. कारण बघा, अन्न वस्त्र निवारा या तीन मूलभूत गरजांमध्ये अन्नामध्ये देखील विचार केला तर श्वास हा मनुष्याची प्राथमिक गरज आहे, त्याच्यानंतर पाणी ही दुसरी गरज आहे आणि तिसरी गरज हे एक प्रकारे स्थूल रूपाचं अन्न आहे. तिन्ही गरजा महत्वाच्या आहेत, पण प्राणवायूशिवाय काही मिनिटांमध्ये मनुष्य मरेल, पाण्याशिवाय एक दोन दिवसामध्ये त्याचा मृत्यू होईल, अन्नाशिवाय कदाचित तो तीन चार आठवड्यापर्यंत जगू शकेल. त्यामुळं अन्नदाता या शब्दाचा विचार केला तर मूलभूत गरज आहे प्राणवायू, त्याच्या पश्चात आहे पाणी, त्याच्या पश्चात आहे अन्न. मग या सगळ्याचं प्रोटेक्शन करण्यासाठी हे गुरुत्वाकर्षण आहे. हे पाणी निर्माण करण्यासाठी त्याने या ढगांची निर्मिती केली. ते ढग त्या समुद्राच्या खाऱ्या पाण्याला घेऊन भूतलावरती येतात, वर्षाव करतात, पण ते पाणी तेव्हा खारं राहत नाही. कुठं जातं होते मीठ? कोण करतं ही सिस्टम? कोण देतं ही ऊर्जा? आणि या पृथ्वीवरती पडतं ते गोरडं पाणी पडतं. त्या पाण्याच्या आधाराने आम्ही सगळेजण जगतो. त्या पाण्यातूनच अन्नाची निर्मिती होते. ते अन्न शेतामध्ये, खरं तर एखाद्या झाडाला आपण छाटून बघितलं तर त्यामध्ये कुठलाही रस प्रवाहित होत नसतो फळामध्ये येणारा, पण न जाणे त्या झाडाला एका टप्प्यावरती फळ लागतो, त्यामध्ये रसाची निर्मिती होते. अरे, हा रस येतो कुठून? हा स्वाद, हे त्याच्यामध्ये असलेलं पोषण मूल्य हे देतं कोण?
कुठल्याच प्रश्नाचं उत्तर शास्त्र देऊ शकत नाहीये. ह्याचं कारण एकच आहे, जगी पाहता देव हा अन्नदाता. एकमेव तो भगवंतच या सगळ्या सृष्टीचं पालन पोषण करतोय. पण आम्ही मंडळी मात्र या सगळ्या पृथ्वीचा बोजा माझ्यावरती आहे, मी केलं तर ते होणार आहे, या भूमिकेवरती आपण हे सगळं घेऊन, हा भार घेऊन जगतोय, चिंता करत राहतोय. आम्हाला चिंता केल्यामुळं नुकसान काय होतं माहिती का? या चिंतेमुळं आम्हाला रामनामाचं वेड कधी लागत नाही. बघा, मनुष्य राम पिसे या भूमिकेमध्ये कधी येतो माहिती का? जेव्हा he has got nothing to lose, त्याला जेव्हा काहीच गमवायचं नसतं ना, तेव्हाच तो नृत्य करू शकतो, तेव्हाच तो हलका होऊ शकतो, तेव्हाच तो मोकळा होऊ शकतो. पण आम्ही कधीच हलके होत नाही, मोकळे होत नाही, कारण आमच्या छाताडावरती आम्ही अज्ञानाने या सगळ्या सृष्टीचा बोजा ठेवलेला असतो. काही लोकांचा तर चेहरा इतका गंभीर असतो, इतका तणाव त्यांच्यावरती असतो की जणू काही नरेंद्र मोदी साहेबांच्या नंतर या भारताला चालवण्याची जबाबदारी त्यांच्यावरतीच आहे. खरोखर सज्जनो, बघा, मोदी साहेब तिथे दिल्लीमध्ये बसलेत, पण आपण त्यांचं कौतुक करतो ना की किती छान देशामध्ये सुव्यवस्था आहे, कसं सगळं छान चाललंय, आनंदी आनंद आहे. खरं तर तो राजा तिथं बसलेला आहे, आपण इथं बसलेलो आहोत, आणि तरी देखील आम्ही त्याचा गुणगौरव करतो. मग मला सांगा, तो ब्रह्मांडाचा नायक तिथं सिंहासनावरती बसलाय, त्याला या ब्रह्मांडाची काळजी आहे ना हो? त्याच्या कृपेने हे सगळं ब्रह्मांड चालू आहे की नाही हो? या सगळ्या या विश्वामध्ये घडणाऱ्या घडामोडी त्याच्या इच्छेने, त्याच्या सत्तेने चालू आहेत की नाही हो? मग चिंता त्यांना लागली पाहिजे. एखाद्या राजाने चिंता करावी देशाची, तिथल्या प्रजाजनांनी मात्र तिथल्या नियमांमध्ये राहून आपलं आयुष्य आनंदाने जगावं. आपण तो भार आपल्यावरती घेऊ नये. हे खरं तर एवढं साधं सोपं गणित आहे. मग आम्ही त्या ब्रह्मांड नायकावरती विश्वास का बरं ठेवत नाही? का आम्हाला असं वाटतं की मी केलं तर होणार आहे? काय आहे आमचं कर्तृत्व? काय आहे या शास्त्रज्ञांचं कर्तृत्व? काय हे विज्ञान जे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज अगदी सूर्य, मंगळ इत्यादी गोष्टींचं चिंतन करतं, यापैकी कुठल्या गोष्टीची निर्मिती शास्त्रज्ञ करतायत? बघा, संशोधन करणं म्हणजे निर्मिती करणं नाही, ते तिथं आहेच. केवळ आज मला ते कळालं याचं नाव आहे संशोधन.
जगी पाहता देव हा अन्नदाता. हा आम्हाला जर संशोधनाचा विषय आम्ही घेतला तर लक्षात येईल की एखादं बीज जमिनीमध्ये पडावं, अंकुरावं, पाण्याने त्याला मोड यावा, कोंब यावा आणि तो कोंब वायूने छान वाढवावा, सूर्यप्रकाशाने त्याला छान ऊर्जा द्यावी आणि मग त्या कोंबामध्ये एखादं कणीस यावं, त्या कणसामध्ये अनंत दाणे यावेत, त्या अनंत दाण्यांमध्ये पौष्टिक मूल्य यावं, ते दाणे आपल्या मुखापर्यंत येऊन ते आपल्या रक्तामध्ये मिसळले जावेत आणि त्या रक्ताभिसरणातून ज्या जीवाला ऊर्जा मिळून त्याच्याकडून कार्य व्हावं. या सगळ्यामध्ये जीवाचा पुरुषार्थ काय आणि मग कशाची चिंता आम्ही करतोय? तो आम्हाला सांभाळतोय, तो आम्हाला देतोय, तो आम्हाला जगवतोय, त्याच्या इच्छेने आम्ही जगतोय, त्याच्या इच्छेने आम्ही इथं राहणार आहोत आणि त्याच्या इच्छेनेच तो आम्हाला एक दिवशी त्याच्या निजधामी घेऊन जाईल. पण कोणाला नेईल? तयाचे मुखी नाम घेता फुकाचे. खरोखर असा हा सगळ्या जगाला सगळं काही देणारा हा अन्नदाता, पण आम्ही त्याचं नाम मात्र काही केला घ्यायला तयार होत नाही, कारण आम्हाला चिंता लागल्या आहेत. हे पिसं होणं मनाचं होत नाही आमचं विशेष. मला आमच्या गिरवीला घडलेली एक गोष्ट आठवते. जेव्हा श्री ब्रह्मचैतन्य महाराज देहामध्ये होते तेव्हा गोंदोल्याच्या जवळच असलेलं गिरवी, ज्याच्यावरती महाराजांचं अत्यंत प्रेम होतं, त्या गिरवी गावामध्ये एक आप्पा कुलकर्णी नावाचे अंधगृहस्थ होते. अंध असल्यामुळं त्यांना सतत मनाला एक चिंता असायची, ग्लानी असायची की कसं व्हायचं, कसं व्हायचं. श्री महाराज नेहमी गिरवीला गेले की आप्पांना म्हणायचे, काय आप्पा नाम घेताय ना? आणि ते आपले नकारात्मक मान हलवायचे, नाही नाही. अरे का नाही घेत बाबा तू नाम? यावरती तो म्हणाला, महाराज खरं सांगू का, हे डोळे नाही, दृष्टी अंध झाली आहे, म्हातारा होऊ लागलोय, अजूनही मुलाबाळांचं कसं होणार, काय होणार काही कळत नाही, त्याची चिंता मला लागली. महाराज म्हणाले, आत्ता हातावरती माझ्या पाणी सोडा, तुमच्या मी पाच पिढ्यांची जबाबदारी घेतो, तर मग तुम्ही नाम घ्याल असं म्हणाल का? मला वचन द्या, मी तुमच्या पाच पिढ्यांची जबाबदारी घेतो. यावरती त्या शब्दांनी असा काही त्या अप्पांना आत्मविश्वास आला आणि त्यांनी महाराजांच्या हातांवरून पाणी सोडलं. महाराजांनी त्यांना वचन दिलं, मी तुमच्या पाच पिढ्यांचा सांभाळ करीन बघा. आणि खरोखर सज्जनो, त्या दिवसापासून झालेल्या पाचव्या पिढीची लोकं आत्ता तिथं आहेत, ज्यांनी हा अनुभव आम्हाला सांगितला. ते म्हणाले, आमच्या या पाचव्या पिढीमध्ये जेवढे काही आमच्या भावकीमध्ये लोकं आहेत त्या सगळ्यांना मुली झालेल्या आहेत, मुली आपापल्या घरी नांदतायत, आमची पिढी इथं संपली. महाराजांनी आमच्या पाचही पिढ्यांचा उद्धार केला.
बघा, भगवंताचं वचन हे कधीही खोटं ठरत नाही, ते कधीही मिथ्या नसतं. जगी पाहता देव हा अन्नदाता, तया लागली तत्वता सार चिंता. आपण त्याच्यावरती आपला भार टाकावा. बघा, आम्हाला भार टाकता येत नाही. सोडावी काळजी, सोडावी चिंता. बघा किती हलकं वाटेल, कसं राम पीस झाल्यासारखं वाटेल. हे वेड लागेल बघा तुम्हाला नामाचं, कारण कुठल्याच गोष्टीची चिंता नाही. कशाची चिंता करायची आता, कशाबद्दल चिंता करायची? त्याच्या सृष्टीत उमललेलं आपण एक फूल आहोत, त्याच्या सत्तेने आपण उमलणार आहोत, त्याच्या सत्तेनेच आम्ही दरवळणार आहोत. कोणाचा वास किती असावा, तो कसं असावं, त्याने त्या झाडावरतीच मुरझून जावं का त्याने तिथे निर्माल्य होऊन पडावं, त्याने कोणाच्या देवघरामध्ये जावं का कुठल्या तरी नाचणाऱ्या बाईच्या गजरा बनून आपलं आयुष्य संपावं, हे त्या फुलाला माहीत नसतं. त्याला एकच माहिती असतं, उमलणं, आपल्या आपल्या पद्धतीने उमलणं. सज्जनो, रामपीस होणं म्हणजे असं उमलायचंय, प्रसन्न व्हायचंय, कारण आमच्या चिंता आता आम्ही आम्ही रामाकडे सोपवल्या आहेत. एकदा का आमची वृत्ती तशी तयार झाली ना, काळजी सोडण्याची आमची वृत्ती तयार झाली ना सज्जनो, मग नाम आम्हाला कधी सोडत नाही. तुम्ही चिंता सोडा, नाम तुम्हाला सोडणार नाही. ती रामाची भक्ती तुम्हाला सोडणार नाही, ते रामाचं प्रेम, त्या रामाची असलेलं हे वेड तुम्हाला सोडणार नाही. खरोखर आम्ही किती अज्ञानी आहोत. तयाचे मुखी नाम घेता फुकाचे, हे सगळं आमच्या जीवनामध्ये आम्हाला सर्व दृष्टीने फुकट देणारं असा तो भगवंत, आणि त्याचं नाम देखील फुकट आहे. ही तर पैशाची व्यवस्था आम्ही मंडळींनी तयार केली आणि मग ते किती पैसे असावेत ही सिस्टम देखील आम्हीच लावून घेतली. ज्याच्याकडे एकावरती जेवढे जास्त शून्य तेवढा तो श्रीमंत, आणि प्रत्येकाला तो शून्य कमीच वाटतो, त्यामुळे तो पुढच्या शून्यासाठी धडपडतोय. ही सगळी आम्हीच अज्ञानाने लावलेली सिस्टम आहे ना हो. ही काही भगवंतांनी लावली आहे का सिस्टम? नाही. आम्हाला जिथं आहोत त्या टप्प्यावरती जर समाधान मानता आलं ना तर आमच्या चिंता सुटतात बघा. खरंच जीवन जगण्यासाठी किती पैसे लागतात हा ज्याचा त्याने विचार करावा. मी असं म्हणत नाही की तुम्ही तुमचा उत्कर्ष साधू नका, तुम्ही श्रीमंत होऊ नका, नाही, निश्चित नाही. पण तुम्ही हे सगळं करत असताना अंतरंगाच्या भूमिकेमध्ये समाधान टिकवायला शिका बघा. चिंता सोडायला टिका, कारण समाधान आणि चिंता हे परस्पर विरोधी आहेत. काळजी जिथं आहे तिथं समाधान नांदू शकत नाही, आणि काळजी त्याचीच सुटते ज्याला कळतं की दाता एक राम भिकारी सारी दुनिया. अरे तो देणारा आहे, तो जसा ठेवेल तसं आपण राहूयात आनंदामध्ये. त्याचं नाम आवडीने घ्यावं, मुखाने टाळी वाजवत अत्यानंदाने ते वेड आपण आपल्या हृदयामध्ये अनुभवावं. तयाचे मुखी नाम घेता फुकाचे, जीवा सांग पारे तुझे काय वेचे. आणि हे करण्यासाठी खरंच तुला सांग बरं जीवा, काय खर्च येतो रे?
काय करावं लागतं बघा सज्जनो, लोक म्हणतात हो आता दादा तुम्ही म्हणताय ना काळजी सोडायची, आता उद्यापासून काळजी सोडतो बरं. सज्जनो, त्या दुकानदारांच्याकडे पाट्या लावलेल्या असतात ना, आज रोख उद्या उधार. मग मनुष्य म्हणतो ठीक आहे उद्या येतो. मग तो उद्या आल्यानंतर म्हणतो आज उधार मिळेल ना, तो म्हणतो ही पाटी वाचा, आज रोख उद्या उधार, आज रोख उद्या उधार. तो उद्या कधी येतच नाही. मला असं वाटतं की आम्ही तो व्यवहार काळजीच्या बाबतीत करतो, आज रोख उद्या उधार. काळजी आज आम्ही रोखानी घेतो आणि रामनामासाठी मात्र उधारी ठेवतो, उद्या बघूयात उद्या बघूयात. नाही सज्जनो, आज आपल्याला ते गणित उलटं लावलं पाहिजे. आज रामनामाचा रोख व्यवहार करावा, रोकडा व्यवहार करावा. आज एवढं जप करायचा म्हणजे करायचा. पीस लागणं म्हणजे कसं आहे, एकवीस हजार सहाशे हे जे महादेवाचं माप आहे ना, जपू नेमीला नेम गौरी हराचा. टार्गेट घ्या स्वतःला की आज एवढा जप करणारच मी, आज रोखीने हा व्यवहार करणार. आणि काळजीला सांगायचं आज रोख उद्या उधार, उद्या बघू तुझी उधारी कशी चुकवायची. आणि दुसऱ्या दिवशी देखील पुन्हा काळजीला हेच सांगावं, अरे जगी पाहता देव हा अन्नदाता, तू मला काय काळजी लावणार, माझा राम माझ्या पाठीशी आहे. भवाच्या भये काय भीतोस लंडी, धरी रे मना धीर धाकासी सांडी, रघुनायका सारिखा स्वामी शिरी, नृपेक्षी कदा कोपल्या दंडधारी. अरे तो प्रत्यक्ष यमाला देखील पळवून लावतो, असा राम माझ्या पाठीशी असताना मी कसली काळजी करू, मी कशाची चिंता करू. हा मनाला आपण असा एकदा का शिस्तीचा भाग लावला की काळजीचा व्यवहार हा नेहमीच उधारीचा राहील, कारण तो उधारीचा भाग आपण रामाकडे सोपवूत आणि या अन्नदात्याचं निरंतर स्मरण करत राहू. सज्जनो, असं हे अलौकिक माझ्या रामाचं रूप समर्थ गात आहे. आता उद्याच्या सत्रामध्ये आपण पुढील श्लोकाचं चिंतन बघूयात. जानकी जीवन स्मरण, जय जय राम.
जय जय राम श्री राम जय राम जय जय राम.